नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये आता मतदानाची धामधूम सुरू आहे. प्रत्येक प्रभागात उमेदवारांनी आपापल्या बाजूने मतदान होण्यासाठी कालपर्यंत त्यांनी प्रचार केला, परंतु आज परीक्षेचा दिवस असल्यामुळे त्यांनी पायाला भिंगरी बांधून परत मतदानाच्या ठिकाणी आपले मतदार आपणालाच मतदान करतील की नाही याची चिंता बाळगत आजही मंडळ फिरत आहेत. आज मतदान सांगली मिरज आणि कुपवाड महापालिकेचे मतदारांच्या आणि नागरिकांच्या मुलाखती घेतल्यानंतर त्यांच्या प्रतिक्रिया आज आम्ही जाणून घेतल्या. LOKSANDESH NEWSसाठी सचिन भादुले यांचा रिपोर्ट.
लोखंडे प्रभाग क्रमांक 15 मधून निवडणूक लढवित आहे. हा लोकशाहीचा उत्सव आपण सर्वांनी साजरा करावा आणि प्रत्येकाने मतदानाचा अधिकार बजावावा. डॉक्टर बाबासाहेबांनी मतदानाचा अधिकार दिला आहे, हे मत वाया घालवू नये. तरी सर्व माता भगिनी मित्र परिवाराने हा मतदानाचा अधिकार बजावावा आणि असं मी आवाहन करतो.
नमस्कार, मी आम्रपाली संजय कांबळे, प्रभाग क्रमांक 15 मधून सर्वसाधारण महिला गटामधून आज निवडणूक लढवित आहे. आज शिवसेना गटातून निवडणूक लढवित आहे. आज या लोकशाहीमध्ये सर्वांनाच मतदान करण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आज मिळवून दिला आहे आणि तो सर्वांनी घरातनं बाहेर पडून मतदान करून आपला तो अधिकार बजावायचा आहे आणि आम्हा दोघांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे.
मी सुनील राज कोणाळकर, प्रभाग क्रमांक 15 मधील सर्व नागरिकांना आवाहन करतो, मतदान करा, लोकशाहीचा पवित्र हक्क बजावा आणि लोकशाही बळकट करा. आपल्या प्रभागातील काँग्रेस पक्षाचे चारही उमेदवार यांना भरघोस मतांनी विजयी करा, असे मी तमाम जनतेला आवाहन करतो. मी मतदान केले आहे, तुम्ही सुद्धा मतदान करा.
लोकशाहीचा उत्सव आहे आणि आज सर्व मतदार बंधू भगिनींना मी आवाहन करते की एकही मत आपलं चुकवू नये आणि प्रत्येक मत हे आपल्याला संविधानाने दिलेलं आहे, त्यामुळे त्या मताचा आदरपूर्वक विचार करून त्यांनी मतदान करावं. सर्व मतदार बंधू भगिनींना माझी ही विनंती आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लोकशाहीचा मध्ये आहे, संविधानामध्ये लिहिलेलं आहे की मतदान मी केले, तुम्ही बी करा.
नमस्कार, मी सौ श्वेता अजय लोखंडे, प्रभाग क्रमांक 15मध्ये उमेदवार आहे. मी स्वतः मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. मी सर्व लोकांना आवाहन करते की हा अधिकार हा खूप महत्त्वाचा आहे. एक एक मत हे प्रत्येकाला मौल्यवान आहे. त्यामुळे तुमचे मौल्यवान मत हे प्रत्येक उमेदवारांपर्यंत पोहोचवणे हे तुमचं कर्तव्य आहे. तर सर्वांनी आज घरात न राहता आपला किमती वेळ थोडा आम्हाला देऊन सर्वांनी मतदानाचा अधिकार बजावावा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लोकशाहीचा अधिकार दिलेला आहे ते अधिकार मतदान करून सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपला हा मतदान करून बजावा आणि लोकशाही वाचवावी. नमस्कार. माझं सर्व मतदार बंधूंना आव्हान आहे की मतदानाचा हा किती मोठा अधिकार आहे की तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. तरी सर्व मतदारांनी मतदानासाठी बाहेर पडावं आणि मतदानाचा आपला हक्क बजावावा आणि चांगल्या प्रतिमेच्या स्वच्छ आणि कार्यक्षम नगरसेवकाला आपले मत द्यावे असे मी सर्वांना नम्र विनंती करतो.
नमस्कार, मी नीता वीरेंद्र थोरात. आज आपला मतदानाचा दिवस आहे. तरी लोकशाही असल्यामुळे आपल्याकडे सर्वांनी मतदान करावे. मतदानाचा हक्क कोणीही चुकवू नये. तर एकही मत फार बहुमत असतं हे त्यांना माहिती आहे सर्वांना. त्यामुळे आमच्या इथे स्विमिंग टँकच्या इथे आम्ही आता उभारलेलो आहोत बूथवर. खूप गर्दी आहे आणि आम्हाला प्रतिसाद मिळत आहे, खूप प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. त्यामुळे सगळ्यांनी मतदान करावे, आपण करायचे, पण मतदान सगळ्यांनी करावं.
नमस्कार, मी जयश्री पाटील, समाजसेविका. आज मी मतदान केलेलं आहे आणि मी माझ्या सर्व नागरिकांना आवाहन करते की आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदानाचा हक्क बजावायचा आणि लोकशाहीला आपल्याला जिवंत ठेवायचं आहे. त्यामुळे सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये येऊन आपला हक्क लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी मतदान करायचं आहे. धन्यवाद.
बोला. मतदान करून आम्हाला छान वाटलं.
मतदान केल्यावर आपण एक हक्क बजावतो, जे संविधानात जो हक्क आपल्याला दिलाय तो बजावल्यावर असा वेगळाच आनंद वाटतो की आपण स्वतः एक कर्तव्य नागरिक म्हणून केलेला आहे.
हक्काचंच मत आहे, सगळ्यांनी हक्कानेच द्यावं, ही सगळ्यांना बरं वाटेल. हक्काचं बरं वाटेल.
Okay, thank you.